माझे नाव सुनंदा शरद गुलाणे. मी खारघरला राहते. नव्या मुंबईवरून इथे आले. Madhavbaugची माहिती मला पंधरा वर्षापूर्वीच होती. माझे भाऊ अंजायनाचा त्रास म्हणून आले होते. तो अनुभव चांगलाच होता. आणि माझे दीड पावणे दोन वर्षापूर्वी फिमर बोन फ्रॅक्चर रॉड टाकलेला आहे. तर पायाला चालायला मला बराच त्रास होतो, म्हणजे अजूनही मी पाहिजे तशी चालू शकतच नव्हते. म्हणून म्हटलं पंचकर्म जर केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर माझ्या अपेक्षेप्रमाणे तसा मला फायदा झाला आहे. मी आता ह्या तीन पायऱ्या थोड्याशा सपोर्टने उतरू शकले, नाहीतर मला चालताना म्हणजे त्रास होतच होता. इथले कर्मचारी सगळेच चांगले आहे, डॉक्टर तर प्रश्नच नाही. तसंच पंचकर्म करून देणाऱ्या लेडीज पण खूप चांगल्या आहे. आणि बाकी ओव्हरऑल छानच आहे सगळंच.